सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
दोडामार्ग तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेची शाखा नसल्यानं दिव्यांग लाभार्थ्यांचे हाल होत असल्याचा आरोप साबाजी सावंत यांनी केला आहे. पाहूयात.
नमस्कार, मी साई श्रद्धा दिव्यांग निराधार संघटना कोलझर दोडामार्ग अध्यक्ष साबाजी सावंत. आज दोडामार्ग तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेची पेन्शनधारक जवळपास 1500 लोक आहेत आणि हे सगळे लाभार्थी असतानाच या दोडामार्ग तहसीलमध्ये संजय गांधीची शाखा अद्यापपर्यंत सुरू झालेली नाही. त्यामुळे आज अनेकांचे प्रश्न तिथं दिव्यांग निराधारांचे प्रश्न सुटत नाही आहेत. सध्याच या तहसील कार्यालयामध्ये संजय गांधीचं काम टाटा ऑपरेटर एक मॅडम पाहतात. त्या योग्य प्रकारे प्रत्येक दिव्यांग व निराधारांना सल्ला देतात. या अगोदर दिव्यांग व निराधारांची पेन्शन ही दोडामार्ग तहसीलमधनं काढली जात होती, परंतु शासनाच्या निर्णयानुसार सध्या ती DBTद्वारे पेन्शन प्रत्येक दिव्यांग निराधाराच्या खात्यावरती जमा केली जाते. असं असताना या पेन्शनपासून बरेच दिव्यांग वयोवृद्ध महिला पुरुष हे वंचित झालेले आहेत. एकाची 4 ते 5 महिने झाले तरी पेन्शनच जमा झालेली नाही आहे. याचं कारण तहसील कार्यालयामध्ये जाऊन विचारलं असता त्यांचं खातं बँकेला लिंक नाही असं सांगण्यात येतं व बँकेत गेल्यानंतर तेथील बँकेचे अधिकारी त्यांचं खातं लिंक असल्याचं सांगतात. मग या वयोवृद्ध दिव्यांगांनी आपली पेन्शन मिळण्यासाठी कोणाकडे चौकशी करावी असा आज येथे प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच दोडामार्ग तालुक्याची निर्मिती होऊन बरीच वर्षे झाली. या तहसील कार्यालयामध्ये सर्व शाखा सुरू करण्यात आल्या, परंतु संजय गांधी निराधारची शाखा अद्यापर्यंत सुरूच झालेली नाही आहे. आणि आज तर दोडामार्ग तहसीलमध्ये ना कुणाचा कुणाला मेळ अशीच परिस्थिती झालेली आहे असं म्हणावं लागत आहे. कारण गेले 4 ते 5 महिने या दोडामार्ग तहसीलमध्ये तहसीलदार साहेब रजेवरती आहेत. दुसरी गोष्ट, याच कार्यालयात निवडणूक नायब तहसीलदार आहेत, पण हे सकाळी 5 मिनिटं येतात तर संध्याकाळी 5 मिनिटं येतात आणि शासनाचा पगार मात्र घरी बसून खात आहेत. तरी यांचीही चौकशी व्हावी. दुसरी गोष्ट, आज येथील इतर जो स्टाफ वर्ग आहे तो आपल्या परीनं व्यवस्थित काम करत आहे, पण जे आज निवडणूक नायब तहसीलदार आहेत हे आपला मनमानीचा कारभार करत असून शासनाचा पगार मात्र ते महिन्याच्या महिन्या घेत आहेत. तरी या सर्व बाबीची चौकशी होऊन या नायब तहसीलदारवरती कारवाई व्हावी अशी आमची दिव्यांग व निराधारांची मागणी आहे. आज संजय गांधीची पेन्शन ही 4 ते 5 महिने न मिळाल्याने वयोवृद्ध महिला, निराधार महिला तसेच दिव्यांग यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. याचंच उदाहरण द्यायचं असेल तर कोलझर येथील निराधार महिला अन्नपूर्णा देसाई हिचा जवळपास 3 ते 4 महिन्याची संजय गांधी निराधारची पेन्शन जमा झालेली नाही आहे. त्यामुळे तिच्यावरती उपासमारीची वेळ आली आणि ही उपासमारीची वेळ आली असता कोलझरच्या उपसरपंचा सौ समिता गवस यांनी त्यांच्या 1 महिन्याचा जेवणाची सोय केलेली आहे. त्यामुळे <clears throat> याचाही वरिष्ठ स्तरावरती विचार व्हावा आणि सर्व दिव्यांग निराधारांना त्वरित त्यांची पेन्शन त्यांच्या बँक खाती जमा करावी अशी मी शासनाला विनंती करीत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.